मंडळी, रामायण असो वा महाभारत या दोन्ही घटना हिंदू संस्कृतीच्या अविभाज्य घटक आहेत आणि त्याबद्दलच रोजच्या रोज वाढत जाणारं कुतूहल अनेकांना प्रभावित करत असतं. कोरोना काळात रामानंद सागर यांनी बनवलेली रामायण मालिका टीव्हीवर प्रसारित झाली तेव्हा त्याने टीआरपीचे नवे विक्रम स्थापित केले होते. तेव्हा अनेकांनी घरच्यांसोबत बसून अख्खच्या अख्खं रामायण बघून काढलं होतं. प्रभू श्रीरामांचा जन्म, राजा दशरथ यांना मिळालेला शाप, सीतामातेचं स्वयंवर आणि मंथराने कैकेयीच्या मनात कालवलेले विष, लक्ष्मण भरत यांचं बंधुप्रेम, श्रीरामांना भोगावा लागलेला वनवास, सीतामातेचं झालेलं अपहरण, हनुमानाची भेट, त्यानंतर वानर सेनेनं प्रभू श्रीरामांना केलेली मदत, बांधलेला राम सेतू, रावणाच्या अहंकारासहित धुळीस मिळालेली त्याची लंका, हे सगळं इतकं मोहित करून टाकणार आहे की एखाद्याला चटक लागली तर तो आदाशासारखं रामायणाची पारायण करत बसेल. रामायण हे फक्त काव्य नसून तो प्रेम आणि भक्ती सांगणारा आपला इतिहास आहे असं आजही अनेकांचं मत आहे. पण प्रभू श्रीरामांच्या सगळ्या प्रवासात जास्त कुतूहल निर्माण करणारी गोष्ट म्हणजे त्यांना मिळालेली वानर सेना. प्रभू श्रीरामांवर असलेल्या अफाट भक्तीतून त्यांनी दगडांवर राम लिहून रामसेतू बांधला. रावणाच्या असुरी आणि कपटी सेनेला ह्या वानर सेनेने सळो की पळो करून सोडलं. पुढे रामाचा विजय होऊन रामराज्य आलं आणि हनुमानांना रामचंद्राचा सहवास मिळाला. पण रावणासोबतच्या युद्धात प्राणाची बाजी लावणाऱ्या या वानर सेनेचं पुढं काय झालं? युद्ध झाल्यानंतर वानर सेना नेमकी कुठे गेली? आज आपण ह्याच प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर मंडळी, प्रभू श्रीराम जेव्हा सीतामातेच्या शोधात कर्नाटकातले हम्पी जिल्ह्यातल्या बेलारी इथं पोहोचले तेव्हा तिथं त्यांना भेटले त्यांचे परमभक्त हनुमानजी. त्या काळात त्या स्थळाला किष्किंधा असं म्हटलं जायचं. किष्किंधा हा प्रदेश घनदाट दंडकारण्यात यायचा आणि ह्या घनदाट वनात राहतात म्हणून तिथल्या लोकांना वन नर असं म्हटलं जायचं, ज्याचा पुढे जाऊन वानर असा उल्लेख होऊ लागला. मंडळी, तेव्हा श्रीरामांच्या अयोध्येपेक्षाही किष्किंधा राज्याची चर्चा ही जास्त होती. किष्किंधा हे सर्वात शक्तिशाली राज्य म्हणून त्याची सर्वदूर धास्ती सुद्धा होती. रावणाची सोन्याची लंका सुद्धा किष्किंधा राज्याला घाबरून असायची, कारण तिथला राजा होता तो म्हणजे वाली, ज्याने कधी काळी रावणाला आपल्या बगलेत दाबून बुक्क्यांचा मार दिला होता. वालीची ताकद पाहून रावणाने पळ काढला होता अशी मान्यता आहे. असो, वालीच्या साहसाची गोष्ट पुन्हा केव्हा तरी. वाल्मिकी रामायणानुसार श्रीराम आणि रावण यांच्यातील युद्धात वानर सैन्याने महत्वाची भूमिका ही बजावली होती, जे आपण सर्वजण जाणतोच. जेव्हा रामचंद्रांनी सीतामातेचा शोध घेण्यासाठी सुग्रीवाकडे मदत मागितली तेव्हा वानर राजाच्या सुग्रीवाने ताबडतोब आपल्या सैन्याला बोलावलं आणि त्यांचे काही गट तयार करून देशाच्या वेगवेगळ्या दिशांना पाठवून दिले. त्यांना सक्त आदेश होते की दुनियेचा कानाकोपरा शोधा, पण सीतामातेचा शोध घ्या. यासोबतच महावीर हनुमान, जांबुवंत आणि लाखो वानरांचा समूह सीतामातेच्या शोधात किष्किंधाहून दक्षिणेकडे निघाला. जेव्हा त्यांच्यापैकी एक गट समुद्रकिनारी पोहोचला तेव्हा त्यांना एका डोंगरावर गिधाडांचा राजा आणि जटायूचा मोठा भाऊ संपाती भेटला. दरम्यान संपातीला सीतेचा शोध सुरू असल्याची माहिती देण्यात आली.
संपातीने वानरांना सांगितले की रावणाने सीतामातेचं हरण केलं असूनही ही लंका इथून शंभर योजन अंतरावर आहे. पुढे तो असंही म्हणाला की माझ्या डोळ्यांना रावणाचा महाल थेट दिसतो आहे, पण तिथं पोहोचण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला समुद्र ओलांडावा लागेल. ते ऐकून वानर आणि हनुमान समुद्र किनाऱ्यावर निराश होऊन बसले होते. त्यानंतर जांबुवंतने हनुमानजींना त्यांच्या शक्तीची आणि ताकदीची जाणीव करून दिली. हे ऐकून हनुमानाला त्यांच्या हरवलेल्या शक्तीची आठवण झाली. त्यानंतर हनुमान लंकेला जाण्यासाठी तयार झाले. जांबुवंतच्या प्रेरणेमुळे त्यांना स्वतःच्या आत्मशक्तीचा साक्षात्कार झाला आणि त्यांनी समुद्र पार करण्यासाठी आपल्या महाकाय शरीराने आभाळात झेप घेतली. यानंतर हनुमानजी लंकेत पोहोचले, सीतामातेला भेटले. शिवाय रावणाची लंकाही त्यांनी जाळली. सीतामाता लंकेत असल्याची बातमी मिळताच भगवान रामांनी शक्तिशाली रावणाशी लढण्यासाठी सुग्रीवची मदत घेत वानर सेना मंडळी तयार केली. वानरांना युद्धासाठी तयार करण्याची जबाबदारी ही लक्ष्मण आणि हनुमानाने पार पाडली होती. त्यांना युद्धाचं सगळं प्रशिक्षण दिलं गेलं. यानंतर श्रीरामांनी वानर सेना घेऊन रामेश्वरकडे कूच केलं. वाल्मिकींच्या मते तीन दिवसाच्या शोधानंतर श्रीरामांना रामेश्वरमच्या पुढे समुद्रात एक जागा सापडली जिथून लंकेला सहज पोहोचता येत असे. यानंतर श्रीरामांच्या सैन्यातील विश्वकर्माचे पुत्र नल आणि नील यांच्या मदतीने लंकेपर्यंत पोहोचण्यासाठी समुद्रावर एक दगडी पूल बांधला. त्यावेळी भगवान श्रीरामांनी या रामसेतूला नल सेतू असे नाव दिले. पुढे लंकेत पोहोचल्यावर सुग्रीवाचे सैन्य भगवान श्रीरामांच्या वतीने प्राणांची बाजी लावून लढलं. सुग्रीवाने सैन्याची एक एक तुकडी केली आणि प्रत्येकाला वेगवेगळी कामे सोपवली. त्याच्या सैन्यात लाखो सैनिक होते. वानर सैन्यात वानरांचे वेगवेगळे गट होते. प्रत्येक गटाचा एक सेनापती होता ज्याला युथपती असं म्हटलं जायचं. युथ म्हणजे कळप. प्रत्येक गटात शूर आणि शक्तिशाली वानर राजे होते. भगवान हनुमानजींप्रमाणे सुग्रीव, वालीचा मुलगा अंगद, नल, नील, हनुमानजींचे वडील केसरी इत्यादी शूर वानर होते, ज्यांनी रावणाच्या शक्तिशाली आणि महाकाय सेनेचा अवघ्या दहा दिवसात पराभव केला होता. वानर सेनेने युद्धादरम्यान शिस्त, शौर्य आणि शौर्याचं प्रतीक दाखवलं होतं. वानर सेनेने रावणाच्या सेनेला पाणी पाजलं असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की श्रीरामांची वानर सेना ही जवळपास एक लाखच्या आसपास होती. मात्र अनेकांना हा प्रश्न पडतो की रावणाचा पराभव केल्यानंतर ही एवढी सेना गेली तरी कुठे? पुराणांमधील उल्लेखानुसार आपणा सर्वांना ठाऊक आहेच की रावणाचा पराभव केल्यानंतर श्रीराम सीता आणि लक्ष्मणासह अयोध्येत परतले. यावेळी त्यांच्यासोबत वानर सेना नव्हती. या वानर सेनेचं नेतृत्व करणारे महान योद्धा सुग्रीव आणि अंगद यांचं पुढं काय झालं, ते कुठे गेले, याबद्दलही रामायणात फारसा उल्लेख आढळत नाहीये. पण उत्तर रामायणातील काही उल्लेखांनुसार वानर सेनेत वानरांच्या भरपूर टोळ्या होत्या. जवळपास एक लाख वानर त्यात होते. ते वानर म्हणजे छोट्या छोट्या राज्यांमधल्या छोट्या छोट्या सेना होत्या. किष्किंधा, कौल, भील, रीछ आणि वनांमध्ये राहणारे ते रहिवासी होते. श्रीरामांनी कौशल्याने त्यांना एकत्र आणलं होतं. लंकेवर विजय मिळवल्यानंतर ती विशाल वानरसेना पुन्हा त्यांच्या राज्यात निघून गेली.
श्रीरामांनी लंका आणि किष्किंधा नगरीला अयोध्येच्या राज्यात सामील करण्याचा प्रस्ताव नाकारला. त्यांना स्वतंत्रपणे राज्य करण्याची मुभा दिली. त्यामुळे ती वानरसेना श्रीरामांच्या राज्याभिषेकाला अयोध्येत गेली, पण पुन्हा आपापल्या नगरीत परतली. राज्याभिषेकातून परतल्यावर श्रीरामांनी वानरसेनेचे प्रमुख सुग्रीव यांना किष्किंधा राजाचा राजा बनवलं, तर अंगदला युवराज. सुग्रीव आणि अंगद यांनी अनेक वर्ष किष्किंधामध्ये गुण्यागोविंदाने राज्य केलं आणि पुढे जाऊन वालीच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या राज्याचा विस्तारही केला. वानरसेनेतील अनेक योद्धे सुग्रीवाच्या मंत्रिमंडळात महत्वाच्या पदांवर विराजमान झाले. वानरसेनेमध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावणारे नल, नील यांनी देखील अनेक वर्ष किष्किंधा राज्यात सुग्रीवाच्या मंत्रिमंडळात महत्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्याचं सांगितलं जातं. काही अभ्यासकांच्या मते दंडकारण्यात आजही हे किष्किंधा राज्य अस्तित्वात आहे आणि तिथं आजही वानरसेनेच्या वास्तव्याच्या ह्या खुणा आढळतात. मंडळी, ही झाली वानरसेनेची गोष्ट. यांच्यासारख्या तुम्हाला रामायणातील कुठल्या गोष्टी जाणून घ्यायला आवडतील कमेंट करून मंडळी आम्हाला नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari या एफ बी पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.